जम्मूतल्या राजौरीमध्येही पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला. आणि बारामुल्लाच्या हाजील सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्यात आला. बारामुल्ला परिसरात स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत आणि पाकिस्तानचे ड्रोन भारतानं इथंही बारामुल्लामध्येही यशस्वीरित्या पाडलेले आहेत. आणि या संदर्भात आपण सविस्तर रिपोर्ट पाहूया माझा सहकारी गणेश ठाकूरचा.
बारामुल्ला सेक्टरमध्ये ड्रोन दिसत आहेत. ड्रोन आपण पाहू शकतो इथं ड्रोन ने हल्ला केलेला आहे. हाजीबिल हाजीबल सेक्टरमधनं हे ड्रोन हल्ले आपण पाहतो आणि आता भारतीय सेनेने ह्याला अँटी एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून न्यूट्रलाइज केलेला आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे anti air defence system active झालेली आहे. बारामुल्लाची दृश्य आहेत. काही वेळापूर्वी हेवी शेलिंग आणि आर्टिलरी फायर्सचा आवाज आले आणि आता हे दृश्य लाईव्ह एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. ही दृश्य इथं या परिसरामध्ये हाजीबल सेक्टरची दृश्य आहेत आणि ह्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे काही वेळापूर्वी हे जे ड्रोन इथं आले होते त्याला आपल्या भारतीय सेनेने न्यूट्रलाइज केलेला आहे. बारामुल्ला पूर्णतः blackout आहे. या blackout च्या परिस्थितीमध्ये इथं नौगाव सेक्टरमधनं बहुधा पाकिस्ताननं हेवी शेलिंग केल्यानंतर हे ड्रोन सोडलं. आता हे ड्रोन न्यूट्रलाइज केलं गेलं आहे असं दिसतंय, कारण आपली anti air defence system इथे ऍक्टिव्ह केली गेली होती आणि यामुळं बारामुल्लामध्ये जिथं व्हायटल आर्मी इन्स्टॉलेशन्स आहेत त्या व्हायटल आर्मी इन्स्टॉलेशन्सवरती अशा प्रकारे हल्ला हाजीबल सेक्टरमधनं करण्याचा प्रयत्न केला गेला. ड्रोन सोडला गेला ज्याला न्यूट्रलाइज केलंय भारतीय सेनेनं. ही दृश्य आपण इथे पाहिली. आता काही वेळापूर्वी बारामुल्ला हे उरी मोहरा या भागाच्या पुढचा भाग आहे. बारामुल्ला हे एक डिस्ट्रिक्ट आहे. बारामुल्लामध्ये महत्वाचे व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत आर्मीचे आणि इतर, आणि म्हणूनच या ठिकाणी पाकिस्ताननं ह्या व्हायटल पॉइंट्सला इन्स्टॉलेशन्सला टार्गेट केलं गेलं आहे, पण त्या टार्गेटला आता भारतीय सेनेने न्यूट्रलाइज केलंय. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह गणेश ठाकूर, ABP Majha, बारामुल्ला.
आणि बारामुल्लाच नाही तर पाकिस्तानकडून पंजाबच्या फिरोजपूरमध्येही ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. या ठिकाणी नागरिकांना पाकिस्ताननं लक्ष्य केलं. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यात फिरोजपूरमधलं एका कुटुंबातले अनेक जण जखमी झाल्याचीही माहिती मिळते. या जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एकंदरीत आज लागोपाठ दुसऱ्या दिवशी पाकिस्तानच्या कुरापती या कायम सुरू राहिल्या. श्रीनगर विमानतळाजवळ पाकिस्तानकडून हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. श्रीनगर विमानतळाजवळ स्फोटांचे आवाज ऐकू आले. सर्व प्रवाशांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. हे सगळं घडत असताना पंजाबमधल्या होशियारपूरमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू आले. होशियारपूरमध्ये भारतीय लष्कराकडून क्षेपणास्त्र पाकिस्तानची